शिळफाटा पाईपलाईन रोडवर हिरव्यागार टेकडीवरती वसलेलं स्वयंभू श्री घोळ गणेश मंदिर. इकडे पार्किंगची प्रशस्त व्यवस्था आहे. मुख्य प्रवेशद्वारापासनं जवळपास 100 पायऱ्या चालाव्या लागतात, पण दमछाक बिलकुल होत नाही, कारण एका बाजूने हिरवीगार गर्द झाडी तर दुसऱ्या बाजूने खळखळणारा धबधबा आहे. तुम्ही या धबधब्याचा आनंद नक्कीच घेऊ शकता. नाही म्हटलं तरी थोडासा दम लागतोच, पण एकदा का मंदिराच्या प्रवेशद्वारात पोहोचलात की तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल. इथल्या मंदिराची आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे मंदिर एका उंच चट्टानाच्या भूगर्भामध्ये आहे. या मंदिराची दुसरी आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे या ठिकाणी वडाच्या झाडावरती एक कुटी आहे आणि या कुटीमध्ये जाण्यासाठी लोखंडाचा जिना बनवलेला आहे. मंदिराच्या बाजूनेच प्रदक्षिणा घालण्यासाठी एक मार्ग आहे. जेव्हा या पायऱ्या चढून वरी जाऊ तेव्हा मनमोहक धबधबा दिसेल. आम्ही या धबधब्यामध्ये मनसोक्त आनंद घेतला. या धबधब्याचा आनंद घेताना मला श्री कवी शंकर वैद्य यांची सुंदरशी कविता आठवली. जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे, झुळझुळणारे गवत पोपटी, लवलवणारे तुरे, नवील काकी झाडावरती, सुखात पाने फुले नाहती, पाऊस वारा झेलित जाती, भिरभिरती पाखरे, जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारे झरे.
हासत भिजती निळसर डोंगर, उड्या त्यातुनी घेती निर्झर. कडे कपारी रानो रानी नाद नाचरा भरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी खळखळणारे झरे. मध्येच घेता वारा उसळी, जरी ढगांची तुटे साखळी. हिरव्या रानी ऊन बागडे हरिणा परी गोजिरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी खळखळणारे झरे. जिकडे तिकडे पाणीच पाणी खळखळणारे झरे. असं हे मनाला प्रसन्न करणारं स्वयंभू घोळ गणेश मंदिर. मित्रांनो, तुम्ही या मंदिराला नक्कीच भेट द्या आणि शक्यतो पावसाळ्यामध्येच तुम्ही इकडे जा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या स्वकीयांसोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.